आणि याच बातम्या विस्तारित स्वरूपात पाहूयात. कर्नाटकात राष्ट्रीय स्वयंसेवक संघावर बंदी घालण्याची मागणी जोर धरू लागल्यानं राजकीय वातावरण चांगलंच तापलंय. काँग्रेसचे मंत्री Priyank Kharge यांनी मुख्यमंत्री Siddaramaiah यांना पत्र लिहून संघाच्या कारवायांवर बंदी घालण्याची मागणी केली आहे. दुसरीकडे राष्ट्रीय स्वयंसेवक संघाला भारतीय तालिबान म्हणणं योग्य असल्याचं काँग्रेसचे ज्येष्ठ नेते BK Hariprasad यांनी म्हटलंय. ही संघटना देशामध्ये अशांतता पसरवण्याचा प्रयत्न करतेय असा आरोप सुद्धा त्यांनी केलाय. या संदर्भात अधिकची माहिती जाणून घेऊयात. राहुल कुलकर्णी आपल्यासोबत आहेत. राहुल, Priyank Kharge यांनी एक पत्र लिहिलेलं आहे, यामध्ये नेमके काय दावे करण्यात आले?
3 ऑगस्टला पत्र त्यांनी लिहिलंय. त्या पत्रामध्ये ते असं म्हणतात की सार्वजनिक ठिकाणी संघ स्वयंसेवक जी कृती करतात, म्हणजे लाठी काठी हातात आहे आणि तशा पद्धतीनं त्यांचं प्रदर्शन होतं. मग आपल्याला सगळ्यांना माहिती की संघाचा जो वार्षिक सोहळा असतो त्या सोहळ्यामध्ये सुद्धा अशा पद्धतीचं संचलन हे देश बघत असतो. त्या पार्श्वभूमीवरती त्यांचं असं म्हणणं आहे की पोलिसांची परवानगी न घेता केलेली अशी कृती ही दहशतवादी स्वरूपाची आहे, चुकीची मानसिकता त्याच्यातनं तयार होते. आणि पुढे जाऊन काँग्रेसचे वरिष्ठ नेते तर असं म्हणतात की ही भारतीय तालिबानी वृत्ती आहे आणि RSSला भारतीय तालिबान म्हणणं योग्य आहे. हे जे पत्र आहे ते त्यांनी मुख्यमंत्र्यांना लिहिलेलं आहे, Siddaramaiah यांना. मुख्यमंत्र्यांचं याच्याबद्दलचं 7 दिवसानंतरचं काय म्हणणं आहे हे अजून बाहेर आलेलं नाहीये. पण ह्या निमित्तानं कर्नाटकमधलं राजकारण खरोखर तापलंय, कारण भारतीय जनता पक्षाच्या IT सेलच्या प्रमुखांनी 2002 मध्ये खरगे यांनी राष्ट्रीय स्वयंसेवक संघाचं कसं कौतुक केलं होतं आणि असं म्हटलंय की काही गोष्टी खूप गांभीर्याने घ्याव्या लागतात, तर ते एकमेकांना प्रत्युत्तर देताना आपल्याला दिसत आहेत. खरं म्हणजे संघावरती यापूर्वी 3-4 वेळेला बंदी आली होती. प्रत्येक वेळेला कोर्टात गेल्यानंतर संघाची ती बंदी हटली आणि प्रत्येक वेळेला अशी कृती, <coughs> माफ करा, महात्मा गांधीजींची हत्या झाली त्याच्यानंतर, त्यानंतर जी मस्जिद पडली त्याच्यानंतर, या सगळ्या पार्श्वभूमीवरती संघावर बंदी आलेली आणि कोर्टानं त्याचा तपशीलवार विवेचन केलेलं आहे. कुठलीही संघटना ही जर देशविघातक काम करत असेल तर त्याच्यावरती बंदी यायला हवी, अशा पद्धतीची भूमिका कोर्टाने मांडली. त्या सगळ्या परिप्रेक्ष्यात जर बघितलं तर कर्नाटकाच्या मंत्र्याची तशी भूमिका नाहीये, पण ते असं म्हणतायत की ज्या पद्धतीचं सार्वजनिक ठिकाणी ते वर्तन होतं त्यामुळे मानसिकता चुकीची आहे आणि म्हणून संघावरती बंदी घातली पाहिजे. अर्थात त्याला भारतीय जनता पार्टीनं जरी प्रत्युत्तर दिलं असलं तरी संघाची 100 वर्ष पूर्ण होत असताना अशा पद्धतीची मागणी आल्यामुळं या चर्चेला राष्ट्रीय पातळीवरती पण स्थान मिळालेलं आहे.
अगदी राहुल, धन्यवाद सविस्तर माहितीसाठी. दरम्यान कर्नाटकात संघाच्या बंदीच्या मागणीवर महाराष्ट्रातले भाजपचे नेते केशव उपाध्याय यांनी काय नेमकी प्रतिक्रिया व्यक्त केली आहे ती सुद्धा पाहूयात.
खरं म्हणजे राष्ट्रभक्ती शिकवणाऱ्या संघटनेवरती बंदीची मागणी करणं हे वैचारिक दिवाळखोरीचंच लक्षण आहे. काँग्रेसच्या पूर्वीच्या पिढ्यांनी अशा प्रकारचं पातक हे केलं होतं. संघावरती एकदा नाही तीनदा बंदी घातली होती, पण झालं काय? संघाचा विचार विस्तारत राहिला, संघ वाढत राहिला, काँग्रेस मात्र आकुंचन पावत राहिली. आता सुद्धा राहुल गांधींना सुद्धा माझं आव्हान आहे, राहुल गांधी, काँग्रेसचे कर्नाटकाचे मुख्यमंत्री, या सगळ्यांनी हे धाडस, हे पातक करून दाखवावं. संघ पुन्हा जोमाने देशभर उसळेल आणि काँग्रेस या देशामध्ये औषधाला सुद्धा सापडणार नाही.